मंडळी नमस्कार. माझी जीभ मी आज सकाळीच आरशात तपासून बघितली, काळी आहे की काय, पण नव्हती. कुठेही काळा डाग, खास करून हे समोर काळा डाग वगैरे काही नव्हता. यासाठी तपासत होतो की ज्या विषयाचा विचार मनात येत होता आणि जे व्यक्त करत होतो ते अगदी तसंच घडतं, त्याचाच विचार करत होतो. सकाळी सकाळी एबीपी माझानी एक बातमी दाखवली आणि बातमीत होते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. हर्षवर्धन सपकाळ जे काही बोलले, म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणताना जरा विचार करावा होतो बरं का, एक तर त्यांचं नाव पटकन आठवत नाही, म्हणजे नेमकं अचानक असं कोण अध्यक्ष आहेत असा प्रश्न पडतो पहिल्यांदा, आणि मग मीडियात आलं की कळतं की अरे हे हे अध्यक्ष आहेत आता. तर या हर्षवर्धन सपकाळांनी एक वक्तव्य केलं. वक्तव्य होतं मनसेचा महाविकास आघाडीत समावेश करण्यासंबंधी. कारण रोज चर्चा चालू होत्या, सगळ्या मीडियानी देव पाण्यात घातले होते. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार, दोन भाऊ एकत्र येणार, मग चमत्कार दाखवणार वगैरे वगैरे. तर जेव्हा संजय राऊतांच्या मुलीच्या मुलीच्या बारशाच्या निमित्ताने, संजय राऊतांच्या नातीच्या बारशाच्या निमित्ताने राज ठाकरे तिथल्या एका क्लबला आले, मातोश्रीवर जाऊन युती संबंधी चर्चा करून गेले असं मीडियाला वाटतंय. त्या दोघांच्याकडून अधिकृत सांगण्यात आलेलं नाहीये. आणि त्यानंतर अचानक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ पुढे आले आणि त्यांनी जे काही भाष्य केलं ते फार महत्वाचं आहे. ते भाष्य ऐका.
महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडूची आवश्यकता ही काँग्रेसला नाही, महाविकास आघाडीला नाही.
ऐकलं? यातले दोन निर्णय मला, दोन वाक्य मला महत्वाची वाटतात. एक, आता आमच्यात आणखी एका भिडूची गरज नाही, आता अजून एक भिडू आवश्यक नाही, दोघात तिसरा आता विसरा असं त्यांनी सांगितलंय. कारण ऑलरेडी तीन आहेत ते, काँग्रेस आहे, राशप आहे, शिव बाठा आहे, असे अनेक आणि बारके बारके तर खूप आहेत. त्यामुळं मोठा अजून एखादा भिडू येण्याची शक्यता नाही. आता हा नवा येणारा भिडू कोण आहे, तर फक्त राज ठाकरे.
गरज नाही असं त्यांचं एक वाक्य आहे. बघा, मी याआधी बोललो होतो, राज ठाकरे शिवसेनेसोबत युती करतील, त्या युतीला काँग्रेसचा विरोध असेल, कारण काँग्रेसला बिहारची निवडणूक महाठग महाठग नाही गठ हा ना महागठबंधनमधून लढवायची आहे आणि त्यात बिहारमधल्या मतदारांना राज ठाकरेंच्या जवळ जाऊन काँग्रेसला नाराज करायचं नाही आहे. त्यामुळं स्वाभाविकतः काँग्रेसने हा निर्णय घेतला आणि सांगितलं की आता नव्या भिडूची गरज नाही. राज ठाकरेंना सोबत घ्यायला काँग्रेस तयार नाही. शिवसेनेतल्या कुणीतरी, शिवबाठातल्या कुणीतरी तुला विचारतो कोण हा मुद्दा उपस्थित केला खरा, पण त्याला विचारतो कोण यावर नाही भागत, ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत. तुला विचारतो कोण हा प्रश्न विचारला जाईलच हे गृहीत धरून त्याच मुलाखतीत एक वाक्य तुम्ही ऐकलं नसेल, नीट लक्ष दिलं नसेल तर मी तुम्हाला पुन्हा ऐकवतो, ऐका.
आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत.
ऐकलं? स्थानिक स्वराज्य संस्थांचा युती आघाडी जागा वाटप याबाबतचा निर्णय स्थानिक नेत्यांना विचारात घेऊन केला जातो, त्यामुळे स्थानिक पातळीवरच याचा निर्णय होईल, दिल्लीत नाही, हे हर्षवर्धन सपकाळांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आलं लक्षात? तुला विचारतो कोण याचं त्यांनी पहिल्यांदा दिलेलं उत्तर म्हणजे हर्षवर्धन सपकाळ स्पष्टपणे म्हणतात की आम्हाला मनसे नको आहे. काँग्रेसनं काय दाखवलंय उद्धव ठाकरेंना? आपले रंग दाखवलेत की जागा दाखवली आहे? काय दाखवलंय? मला याला जागा दाखवणं म्हणतात. म्हणजे तुम हो क्या, बचे क्या हो अब, आता उरलात काय, शिल्लक काय राहिलंय तुमच्याकडे ज्यामुळं आम्ही शिल्लक सेनेला अतिक्षुल्लक सेने इतकं महत्व द्यावं? आता अतिक्षुल्लक सेना कोण हे तुम्ही ठरवा, म्हणजे मी मी भाष्य करत नाही. राज ठाकरे काँग्रेसला नकोच आहेत. आता यात एकच पर्याय आहे, काँग्रेसला सोडून देऊन उद्धव ठाकरेंनी राज यांच्यासोबत युती करावी आणि दोन मराठी माणसांनी Mumbai जिंकण्यासाठीची लढाई सुरू करावी. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिव बाठा गट आणि मनसे या पक्षांचं स्वतंत्रपणे युती होऊन लढतील. काँग्रेससोबत जे जायचे ते जातील, उबाठासोबत जे यायचे ते येतील. अर्थात हे आल्या गेल्याने फारसा फरक पडत नसतो. आणि भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीच्या सोबत लढेल, महायुतीच्या सोबत लढेल. म्हणजे तिरंगी लढत Mumbai मनपाच्या निवडणुकीत होईल यासाठीच हे सगळं चक्रव्यूह चालू आहे का? याआधीही मी काही प्रवेश का थांबलेत, काय होणार आहे याबाबत बोललो होतो. म्हणून मी म्हटलं माझी जीभ काळी आहे का हे मी तपासत होतो, कारण जो विचार मनामध्ये येतोय, जे तुमच्याशी बोलून दाखवतोय ते जशास तसं होत आहे. अर्थ स्पष्ट आहे. आता मनसेला काँग्रेसच्या सोबत जाण्यात कसलाही इंटरेस्ट असणार नाही, काँग्रेसला मनसेला सोबत घेण्यामध्ये इंटरेस्ट असणार नाही. म्हणजे राज उद्धव यांची स्वतंत्र युती होईल. काँग्रेस राशप, आता राशप कुणाकडे जातात हे बघावं लागेल, हे स्वतंत्रपणे लढतील, त्यांना समाजवादी वगैरे पक्षाची मदत मिळू शकेल. Mumbai मध्ये काही जागा ते समाजवादी घेऊ शकतात. ए I am I एमला मर्ज करण्याची संधी कोणाला मिळते, कारण दोन तीन काही मतदारसंघात त्यांची काही काही वॉर्डात त्यांचा चांगला प्रभाव आहे, ते काय करतील? आणि भाजप महायुतीत लढेल का, हे सगळे प्रश्न येणाऱ्या काळात कळतील. एवढं मात्र नक्की आहे की महाविकास आघाडी आता तुटण्याच्या उंबरठ्यावर आहे. नमस्कार.